अबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडी, खेळ विठू दांडू पोरा खेळ विठू दांडू, आबक दुबक तिबक पोर त्रिगुण खेळ मांडू. नमस्कार मित्रांनो, मी विश्वंभर तावरे आपल्यासाठी घेऊन येत आहोत संत एकनाथ महाराज चरित्र आणि ह्या चरित्रातला भाग दुसरा, नाथ महाराजांचे बालपण कसे होते, काय होते आणि कसे घडले नाथ महाराज याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, नाथ महाराजांचं बालपण हे अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आणि सदृढ स्थितीमध्ये गेलेलं आहे. बालपणातच त्यांना ईश्वर भक्तीचे वेड लागलेले होते. तर ईश्वर भक्तीचे वेड का लागले आणि कसे लागत असते, तर घराण्यातील संस्कार आणि ह्या संस्कारांनी मुलांवर जे परिणाम होतात त्यातूनच मुलं घडतात आणि त्यांच्यावर चांगले सुसंस्कार लागतात. तर नाथ महाराजांच्या घराण्यामध्ये असलेले त्यांचे पंजोबा आजोबा हे अतिशय भक्ती आणि विठ्ठल भक्तीमध्ये रममाण असणारे आणि घरामध्ये भक्तिमय वातावरण असलेले संत एकनाथ महाराजांचं कुळ. त्यामध्ये भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ हे भजन अतिशय प्रचलित असणार. त्यातूनच एकनाथ महाराजांना जीवन घडवण्याचा आणि बालपण बालपणामध्ये देवाचे संस्कार किंवा सुसंस्कार आपण ज्याला म्हणू शकतो ते संस्कार नाथ महाराजांच्या व्यक्तिमत्वावर घडू लागले. लहानपणा लहानपणी जे मुलं करतात त्याचप्रमाणे एकनाथ महाराज सर्व खेळ खेळायचे. लगोरी, विटीदांडू, गोदाकाठी जन्मलेला असल्या कारणाने जवळच मोठी नदी आणि त्या नदीवर स्नानासाठी गेलेल्या पोहण्याचा आनंद. आपल्यापैकी किती जण नदीकाठी जात असतील, पोहत असतील. त्या काळातल्या नदीत आणि आजच्या काळातल्या नदीत खूप अंतर झाले. तेव्हा नदीला बारा महिने पाणी वाहत होते आणि आता नदीला बाराही दिवस पाणी नाही. तर का आजकालची ही परिस्थिती अशी निर्माण झाल्या कारणाने आताच्या मुलांचे बालपण कुठे चालले, कसे चालले सध्या तुम्हाला माहिती आहे. आजचे बालपण मोबाईलच्या स्क्रीनवर आणि कीबोर्डच्या स्क्रीनवर चाललेले आहे. कम्प्युटर आणि मोबाईल यामुळे मुलांचे संस्कार आणि घरातील मोठ्यांचे मुलांकडे होणारे दुर्लक्ष यामुळे आजची पिढी आपण बघतोच आहे. व्यसनाधीनता त्या काळामध्ये मोठ्यांचा आदर आणि आणि मोठ्या माणसांचे ऐकून घेण्याची क्षमता ही मुलांमध्ये पालकाकडून रुजवली जायची आणि त्यातूनच मुलांचे संगोपन व्हायचे. लहानपणी नाथ महाराजांना त्यांच्या घरामध्ये प्रवचन, कीर्तन यासारख्या असंख्य धार्मिक गोष्टींचे ज्ञान प्राप्त होत गेले. ऐकून ऐकून नाथ महाराजांना काव्याचीही वेड लागले आणि महाराजांनी आपल्या पुढे भविष्य जीवनामध्ये किती काव्य लिहून ठेवले आहे आपल्या जीवनावर हे आपल्या सर्वांना ज्ञातच आहे आणि ते आपण आपल्या पुढल्या चरित्र भागमध्ये पाहणार आहोत. तर नाथ महाराज जे खेळ खेळायचे त्या खेळामध्ये विटी दांडू, लगोरी, सुरपाट्या, सुरपारंब्या अशा प्रकारचे नदीमध्ये पोहलाय जाणे या प्रकारचे आणि खेळ खेळायचे. या खेळातून शरीर सदृढ आणि सशक्त झाले आणि सशक्त शरीरामध्ये चांगले विचार आणि त्या विचाराला एक दिशा देणारं घरातील वातावरण यातून नाथ महाराजांचा अतिशय उत्तमपणे बालपण असे समृद्ध बालपण होत गेले, जे आजच्या पिढीला सर्वोत्कृष्ट असे मार्गदर्शन करणारे ठरलेले आहेत. आज आपल्याला जीवन जगत असताना नाथ महाराजांचा गाथा आपण भागवताचे पारायण करतो, हे जर आपल्याला कशामुळे भेटले असेल तर त्यांच्या घरातील अतिशय समृद्ध असं भागवत वातावरणामुळे. तर आपण पुढच्या भागामध्ये आपण नाथ महाराजांचे अलौकिक बुद्धिकौशल्य कसे होते, त्यांची धार्मिक श्रद्धा कशी होती, अंधश्रद्धेवर कसे नाथ महाराज बोलू लागले याविषयी आपण त्यांच्या पुढच्या भागामध्ये आपण नक्की मांडणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सातत्याने येत राहा, संतांच्या अलौकिक गोष्टी ऐकत राहा किंवा त्यांच्या चरित्राचं श्रवण करत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या इष्टमित्रांना शेअर करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ लहान मुलं चांगले संस्कार करता येतील आणि त्यातूनच आपल्याला नवी पिढी अत्यंत चांगली घडवता येईल. यासाठी आपण हा भाग नक्की आपल्या मुलांना दाखवा. रामकृष्ण हरी माऊली.